जस्टिस चांदिवाल साहेबांनी जो खुलासा केला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अनिल देशमुख यांना कुठलीही क्लीन चिट त्यांनी दिलेली नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की चांदिवाल आयोग त्याचा रिपोर्ट उद्धवजीचं सरकार असतानाच आला, पण त्यांनी त्या रिपोर्टला हात देखील लावला नाही. दुसरं महत्त्वाचं की जस्टिस चांदिवाल यांनी जे सांगितलं आहे की आरोपी आणि साक्षीदार यांची एकत्रित भेट ही DCP करून देत होता. म्हणजे एकूणच जे आरोप लावले होते त्या आरोपावर बोलू नये अशा प्रकारचा दबाव हा साक्षीदारावर टाकला जात होता. त्यांनी बोलता बोलता हेही सांगितलेलं आहे की अनेक पुरावे होते, मला ते दिसत होते, पण यांचं साटलोटं असल्यामुळे मला ते माझ्या रेकॉर्डवर घेता येत नव्हते. एकूणच महाविकास आघाडीच्या काळात झालेला हा जो भ्रष्टाचार आहे, बदल्यांमध्ये असेल, अपॉइंटमेंटमध्ये असेल किंवा वसुली जी आहे, या वसुलीचे यापेक्षा मोठे पुरावे दुसरे काहीच असू शकत नाही. आणि आता तर या गोष्टीचा अजून एक खुलासा होतो, तो जो काही मध्यंतरीच्या काळामध्ये सचिन वाझेने एक पत्र कोर्टाला पाठवलेलं आहे, त्या पत्रातच त्यांनी लिहिलं आहे की कशा प्रकारे त्यांच्यावर दबाव आणून जुन्या केसमधनं बाहेर येऊ देणार नाही, नवीन केसमध्ये फसवू वगैरे अशा गोष्टी सांगून कशा प्रकारे त्यांच्याकडनं चांदिवाल आयोगासमोर साक्ष त्यांनी देऊ नये, पुरावे देऊ नये म्हणून दबाव आणला. मला असं वाटतं त्या पत्राचं आता जी काही सत्यता आहे ती चांदिवाल साहेबांच्या या मुलाखतीमुळे स्पष्ट झालेली आहे. खरं म्हणजे हे प्रकरण भयानक गंभीर झालेलं आहे आणि प्रश्न एवढाच आहे की प्रकरण गृहमंत्र्यापुरतं मर्यादित आहे की ते सरकार त्याच्यामध्ये पूर्णपणे त्या काळची इन्व्हॉल्व आहे, हे देखील त्याची चौकशी आपल्याला करावी लागेल. आणि दुसरं जे मी वारंवार सांगत होतो ते पुन्हा चांदिवाल आयोगाने स्पष्ट केलं की जाणीवपूर्वक कुठलाही पुरावा नसताना मला गोवण्याचा प्रयत्न या सगळ्या लोकांनी मिळून केला, पण कर नाही त्याला डर कशाचा, त्यामुळे ते मला गोवू शकले नाहीत. हा सगळा धक्कादायक खुलासा आल्यानंतर माझं तर मत आहे एक फ्रेश CBI inquiry या सगळ्या गोष्टीची करण्यात आली पाहिजे.